भारताचे कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व असलेले सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशाची अखंडता आणि एकता अबाधित राखण्यासाठी मोलाचं योगदान दिलंय या युगपुरुषांच्या कार्यातून आणि विचारातून प्रेरणा घेऊन प्रत्येक भारतीय नागरिकांनी त्यांच्या कार्याचा आदर्श घ्यावा असे आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलंय राष्ट्रीय एकता दिनानिमित्त आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त संगमनेर उपविभाग आणि संगमनेर शहर पोलिसांच्या वतीनं आयोजित एकता दौड स्पर्धेचा शुभारंभ आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते झेंडी दाखवून करण्यात आला यावेळी व्यासपीठावर संगमनेर उपविभागाचे पोलीस उपाधीक्षक डॉ कुणाल सोनवणे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख शिवसेनेचे शहरप्रमुख दिनेश पटांगरे विनोद सूर्यवंशी भाजप अध्यक्षा पायल ताजने तसेच पोलीस अधिकारी कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते आमदार खताळ म्हणाले देश स्वतंत्र झाल्यानंतर खरी एकात्मता टिकविण्याचं काम सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलंय जुनागढ काश्मीर आणि हैदराबाद या संस्थानांच्या विलिनीकरणाच्या वेळी त्यांनी दाखवलेली कणखर भूमिका खऱ्या अर्थानं देशाच्या अखंडतेसाठी ऐतिहासिक ठरली त्या शिस्त आणि राष्ट्रीय एकतेचा आदर्श प्रत्येक भारतीयाने त्यांच्या जीवनातून घ्यावा असाही सल्ला आमदार खताळ यांनी देत पोलीस भरतीसाठी तयारी करत शहरातील विविध अकॅडमीचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सहभाग पाहून आमदार खताळ यांनी समाधान व्यक्त केले या स्पर्धेत विजेत्या सर्व स्पर्धकांचे अभिनंदन करून आगामी होत असलेल्या पोलीस स्पर्धीच्या कारकिर्दीस शुभेच्छा दिल्या पोलीस उपाधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी सांगितले की एकता दौड स्पर्धेमागचा उद्देश म्हणजे भारताची अखंडता आणि एकता टिकविण्याचा संदेश जनतेपर्यंत पोहोचविणे हा आहे तर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी स्पर्धेचे उद्दिष्ट आणि नियोजन स्पष्ट केले चौकट अहिल्यानगर पोलीस संगमनेर उपविभाग आणि संगमनेर शहर पोलीस दलाच्या वतीनं घेण्यात आलेल्या एकता दौड स्पर्धेत पुरुष गटाची स्पर्धा संगमनेर नगरपालिका क्रीडा संकुल ते नाशिक महामार्ग या महामार्गावर तर मुलींची स्पर्धा संगमनेर नगरपालिका क्रीडा संकुल ते कृषी उत्पन्न बाजार समिती या मार्गावर घेण्यात आली सर्व विजेत्या स्पर्धकांना आमदार अमोल खताळ पाटील यांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन कौरविण्यात आले तसेच सर्व सहभागी विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले त्यात खालीलप्रमाणे विजेते स्पर्धक ज्येष्ठ नागरिक गट अशोक नवले प्रथम गणेश कुमार बाहेती द्वितीय दीपक क्षत्रिय तृतीय मुलांचा गट सूरज अनिल कदम प्रथम विशाल नंदू थोरा द्वितीय विजय रामनाथ सोनवणे तृतीय मुलींचा गट धनश्री दत्तू हुलगीर प्रथम वर्षा बाळासाहेब बर्डे द्वितीय रुपाली मच्छिंद्र सोडनर तृतीय स्तरावर आयोजित करण्याचं आदेश केले होते त्याप्रमाणे हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले सर्वांचे नागरी आमदार ना, अमोल भाऊ खटार भाजपाच्या अध्यक्षा ताजदे मॅडम कुणाल पी सर सोनंदेसर शिवसेनेचे प्रमुख विनोद भाऊ सिंग दिनेश भाऊ फटांगणे व या ठिकाणी उपस्थित सर्व अकॅडमीचे प्रमुख व विद्यार्थी मित्रांनो हा कार्यक्रम आपल्याला खूपच अल्प कालावधीमध्ये आयोजित करण्यात आला त्यामुळे आयोजनामध्ये थोडीशी उडीव राहिलेली आहे बरेचसे नागरिक यायला इच्छुक होते पण त्यांना कमी कालावधी मिळाल्यामुळे ते येऊ शकले नाही दिडशे जयंती आहे त्यानिमित्ताने आपल्याला संपूर्ण देशामध्ये एकता दे आणि अखंडतेचा संदेश द्यायचा आहे त्यासाठी आपले अखत्यार सर्व पोलीस स्टेशन आहेत तिथे आपण हे एकता दौड आयोजित करावं तर आज संपूर्ण देशभरामध्ये सर्व पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ही एकता दौड आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्याचाच भाग म्हणून आपल्या संगमनेर तालुक्यातील चार पोलीस स्टेशन तसेच अकोले तालुक्यातील दोन पोलीस स्टेशन सुद्धा ही एकता दौड आयोजित करण्यात आलेली आहे तरी आज आपण इथे मोठ्या संख्येने हजर झालात आणि आगामी काळामध्ये आपली पोलीस भरतीसुद्धा आहे त्यानिमित्ताने आपली तयारीसुद्धा चालू झालेली आहे याच्या आधी सुद्धा आपण मातोश्री हॉल इथे एक मार्गदर्शन कार्यक्रम आपल्यासाठी आयोजित सुद्धा केलेला होता आगामी काळात सुद्धा आपल्यासाठी एखादा आपण नक्कीच एखादा कार्यक्रम आयोजित करू आणि त्याचबरोबर ओळखलं जातं बऱ्याच जणांना माहीत नाही तर देशाचे उपपंतप्रधान म्हणून सुद्धा त्यांनी काम केले ते वकील होते आणि ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला त्यानंतर खऱ्या अर्थाने जे आपल्या भारताची एकात्मता अखंडता त्यांनी टिकवण्याचं काम केलं जुनागड असेल काश्मीर असल हैदराबाद असल हे ज्यावेळेस काही लोकांचा विचार चालला होता हे स्वतंत्र झाले पाहिजे पाकिस्तान भारत याच्यामध्ये कुठं गेले पाहिजे त्यावेळेस त्यांनी लोह पुरुष म्हणून जी कणखर भूमिका घेतली आणि त्या भूमिकेमुळे आज आपल्या भारताची एक अखंडता आज जो आपला भारताचा नकाशा आपण बघतो तुम्हाला आम्हाला जो अभिमान वाटतो तर त्यामध्ये खरं जर त्याचं योगदान असेल तर ते आपल्याला सरदार वल्लभभाई पटेल यांना त्याचं दिलं पाहिजे निश्चित आजचा चांगला कार्यक्रम झालाय ज्यांनी प्रथम तृतीय पारितोषिक मिळाले त्या सर्वांचं मी खूप अभिनंदन करतो आणि पुढील भरतीसाठी तुम्हाला आपल्या या सरकारच्या कालावधीमध्ये महायुती सरकारच्या कालावधीमध्ये आदरणीय फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत त्यांना प्रत्येकाची काळजी आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असल अजितदा असल या सगळ्यांच्या माध्यमातून प्रत्येक भागातील विभागातील भरतीसाठी स्वतः सीएम साहेब लक्ष ठेवून असतात आणि निश्चितच आता जी तुमची पोलीस भरती झालेली आहे जी घोषणा केली होती ती प्रत्यक्षात आणण्याचं काम फडणवीस साहेबांच्या माध्यमातून चाललंय त्यामुळे निश्चित मला खात्री आहे आज जे या स्पर्धेत सहभागी झाले होते त्यातीलच भविष्यातील पुढील कालावधीमध्ये पोलीस भरती होऊन पुन्हा आपल्या देशसेवेसाठी सक्रिय राहतील आपण सर्व पुन्हा इथं आल्याबद्दल आपलं अभिनंदन करतो थांबतो धन्यवाद